Audio Jungle. Audio Jungle.
म्हाडाच्या घराची आतुरतेने वाट पाहणाऱ्यांना लवकरच एक मोठी भेट मिळणार आहे. या चालू आर्थिक वर्षात म्हाडाच्या विविध मंडळांच्या माध्यमातून तब्बल तेरा हजार घरे तयार केली जाणार आहेत. यामुळे हजारो लोकांच्या घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. खरं तर गेल्या काही वर्षांमध्ये घराच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. यामुळे अनेक जण आता म्हाडाकडून उपलब्ध होणाऱ्या परवडणाऱ्या घरांच्या खरेदीला प्राधान्य दाखवत असल्याचे चित्र आहे. म्हाडाकडून सर्वसामान्य नागरिकांना परवडणाऱ्या दरात घरे उपलब्ध करून दिली जातात. यासाठी मात्र म्हाडाने काही नियम लावून दिले आहेत. म्हाडाची घरे नागरिकांना लॉटरी पद्धतीने उपलब्ध होतात. खरे तर mhada अनेक वर्षापासून सर्वसामान्यांसाठी परवडणारे घरे तयार करत आहेत. मात्र या घराबाबत सर्वसामान्यांच्या मनात अजूनही अनेक प्रश्न आहेत. असाच एक प्रश्न म्हणजे म्हाडाचे घर विकता येते का किंवा ते घर भाड्याने दिले जाऊ शकते का? दरम्यान आज आपण याच प्रश्नाचे उत्तर पाहणार आहोत. म्हाडाचे घर विक्री संदर्भात किंवा भाड्याने देणे संदर्भात प्राधिकरणाने काय नियम बनवले आहेत याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. म्हाडाचे नियम काय आहेत? नियमानुसार म्हाडाचे घर मिळाल्यानंतर म्हणजेच लॉटरीमध्ये घर लागल्यानंतर काही वर्षे ते घर विकता येत नाही. समजा एखाद्याला लॉटरीत घर लागले आणि त्याचे पजेशन लेटर मिळाले तर त्या तारखेपासून पुढील पाच वर्ष ते घर विकता येत नाही. पाच वर्षानंतर मात्र सदर घर विकले जाऊ शकते. म्हाडाच घर विकताना म्हाडाकडून एन ओ सी म्हणजेच ना हरकत प्रमाणपत्र घ्यावे लागते, जे की तुम्हाला घर लागल्यानंतर पाच वर्षांनी मिळते. दुसरीकडे म्हाडाचे घर जर तुम्हाला भाड्याने द्यायचे असेल तर तुम्ही घर लागल्यानंतर लगेचच ते घर भाड्याने देऊ शकता. मात्र यासाठी तुम्हाला mhada प्राधिकरणाकडून परवानगी घ्यावी लागणार आहे. यासाठी तुम्हाला म्हाडाकडे अर्ज करावा लागणार आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला प्राधिकरणाकडून एन ओ सी घ्यावी लागेल आणि यावेळी तुम्हाला तीन हजार ते पाच हजार रुपयापर्यंत शुल्कसुद्धा भरावे लागणार आहे. ही एन ओ सी घेताना तुम्हाला भाडेकरूची माहिती द्यावी लागते, पण ही एन ओ सी फक्त एक वर्षासाठी असते. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा म्हाडाकडून एन ओ सी घ्यावी लागते आणि पुन्हा फी भरावी लागते. एकंदरीत म्हाडाचे घर विकताही येते आणि भाड्यानेही देता येते. मात्र यासाठी प्राधिकरणाने काही नियम घालून दिले आहेत. या नियमाचे पालन करून घराची विक्री करता येते किंवा घर भाडेतत्वावर देता येते.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.